आर एस एसची शंभर वर्ष, बंदीची मागणी, संविधान की मनुस्मृती, अशा कोणत्या तीन गोष्टी आहेत ज्यावर संघ कधीच तडजोड करू शकत नाही? संघावर बंदी का घातलेली, कोणी घातली, परत का उठवली, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. तर Rashtriya Swayamsevak Sangh म्हणजेच आर एस एसला आत्ताच कुठे शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत, पण नुकतीच मल्लिकार्जुन खरगे यांचे पुत्र प्रियांक खरगेंनी कर्नाटक सरकारला एक पत्र लिहिलंय आणि आर एस एस वर बंदी घालण्याची मागणी केली आहे. सार्वजनिक ठिकाणी, उद्यानं, सरकारी शाळांच्या मैदानांवर आणि मंदिरांमध्ये सुद्धा आर एस एस शाखांवर बंदी घालण्याची विनंती त्यांनी केली आहे. ते काय म्हणतायत तर आर एस एस हे पोलिसांच्या परवानगीशिवाय सरकारी मालमत्तांचा वापर करताय आणि मुलांच्या आणि तरुणांच्या मनात संविधान विरोधी भावना हे निर्माण करताय. आता या मागणीचं काय होतंय ते माहिती नाही, पण तुम्हाला माहिती आहे का, असा एक काळ होता जेव्हा सरकारनं, केंद्र सरकारनं आर एस एस वर खरंच बंदी घातली होती. तेही एकदा नाही, दोनदा नाही, तर तब्बल तीन वेळा या संघावर बंदी घालण्यात आली आहे. पहिली बंदी तर सरदार वल्लभभाई पटेल यांनीच घातलेली, ज्यांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा भाजपच्या नरेंद्र मोदींनी गुजरातमध्ये उभारला, Statue of Unity. Sardar Vallabhbhai Patel हे स्वातंत्र्य चळवळीतील एक प्रमुख व्यक्तिमत्व होते. त्यांनी देशाला एकात्म करण्याच्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली, पण त्यांना संघाची देशभक्ती मान्य नव्हती. ते संघाच्या विरोधात नव्हते, पण संघाची हिंदू राष्ट्रवादी किंवा मुस्लिम विरोधी विचारसरणी ही वल्लभभाई पटेलांना आकर्षित करत नव्हती, पटत नव्हती. महात्मा गांधींच्या हत्येनंतर पटेलांनी चार फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला Rashtriya Swayamsevak Sangh म्हणजेच आर एस एस वर बंदी घातली. त्यावेळी ते देशाचे गृहमंत्री होते. बंदी घालणाऱ्या त्यांच्या पत्रात त्यांनी असं म्हटलंय की संघानं हिंदू समाजाची सेवा केली आहे यात शंका नाही, हे सत्य स्वीकारण्यात काहीच गैर नाही, पण त्यांचा आणखी एक चेहरा आहे जो मुस्लिमांवर सूड घेण्यासाठी हल्ला करतो. हिंदूंना मदत करणं ही एक गोष्ट आहे, पण गरीब, असहाय्य महिला आणि मुलांवर हल्ला करणं हे असह्य आहे. दरम्यान जनसंघाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पटेल यांना पत्र लिहून राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरची बंदी उठवण्याची मागणी केली. यावर पटेल यांनी अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीसला उत्तर दिलं की महात्मा गांधींच्या हत्येचा खटला हा न्यायालयात आहे आणि त्यामुळं मी यावर काहीही बोलणार नाही. पटेल यांनी पुढंही सुद्धा, पुढे सुद्धा असं लिहिलं की संघाच्या कारवाया हे सरकार आणि राज्याच्या अस्तित्वासाठी धोकादायक होत्या. महात्मा गांधींच्या हत्येनंतर आणि आर एस एस वर बंदी घातल्यानंतर सुमारे एक महिन्यानंतर पटेल यांनी सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला नेहरूंना एक पत्र लिहिलं. या पत्रात पटेलांनी लिहिलंय की गांधींच्या हत्येत संघाचा थेट हात नव्हता, पण हे निश्चित खरं आहे की काही लोक किंवा हे लोक हे गांधीच्या हत्येचा आनंद साजरा करत होते. त्यानंतर बारा जुलै एकोणीसशे एकोणपन्नासला आर एस एस वरची बंदी उठवण्यात आली.
सरदार वल्लभभाई पटेल यांनी घालून दिलेल्या अटींवर ही खरं तर बंदी उठवण्यात आली. अटी काय होत्या? तर संघाला संविधान तयार करण्यासाठी आणि राजकीय हालचाल हालचालींपासून दूर राहण्यासाठी सांगण्यात आलं. खरं तर तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण करणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या करण्यात आली. प्रार्थना सभेदरम्यान नथुराम गोडसेनं त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. महात्मा गांधींच्या हत्येचा संबंध हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडण्यात आला होता. या घटनेनंतर तत्कालीन आर एस एसचे प्रमुख माधव सदाशिवराव गोळवलकर यांना अटक सुद्धा करण्यात आली आणि आर एस एसवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घालण्यात आली. त्यानंतर जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आणीबाणीच्या काळात दुसऱ्यांदा चार जुलै एकोणीसशे पंच्याहत्तरला आर एस एसवर बंदी घालण्यात आली. त्यावेळी बाबासाहेब देवरस हे आर एस एसचे सरसंघचालक होते. सरकारनं आरोप केला की आर एस एस हे आणीबाणीच्या विरोधात मोहीम राबवतंय आणि सरकार विरोधी कारवायांमध्ये सुद्धा सहभागी होतं. पण एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जेव्हा जनता पक्षाचं सरकार स्थापन झालं तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरची बंदी ही उठवण्यात आली. आता तिसरी बंदी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मस्जिद पाडल्यानंतर नरसिंहराव सरकारनं दहा डिसेंबरला आर एस एसवर तिसऱ्यांदा बंदी घातली. त्यानंतर चार जून एकोणीसशे त्र्याण्णवला न्यायमूर्ती बहरी आयोगानं ही बंदी अन्याय्य मानल्यामुळे ती बंदी उठवण्यात आली. तर आर एस एसची स्थापना ही केशव बलराम हेडगेवार यांनी केली होती. ही संघटना सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी विजयादशमी दशमीला म्हणजे दसऱ्याला स्थापन झाली होती आणि म्हणूनच आर एस एस हे दरवर्षी विजयादशमीला आपला स्थापना दिवस साजरा करतं. संघ स्वतः निवडणुका लढवत नाही, ते सत्तेवर प्रभाव पाडतो. एकोणीसशे एक्क्याण्णवची जनसंघाची स्थापना आणि त्यानंतर त्यांचा नवीन अवतार म्हणजे एकोणीसशे ऐंशी पासून भाजप यांचा वैचारिक आणि संघटनात्मक मार्गदर्शक म्हणून आर एस एस काम करतं. पण दोन हजार चौदा मध्ये भाजप सरकार स्थापन झाल्यापासून सरकारी कामात संघाची भूमिका वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राम मंदिर असेल, कलम तीनशे सत्तर, समान नागरी संहिता, तिहेरी तलाक, शिक्षण धोरण या सगळ्या सरकारी धोरणांमध्ये संघाचा वैचारिक प्रभाव हा स्पष्टपणे दिसून येतोय. नुकतीच संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत, त्याचा सोहळाही झाला. दरम्यान नवी दिल्लीतील विज्ञान भवनात संघ प्रवासाची शंभर वर्ष नवीन क्षितिज हा कार्यक्रम पार पडला. या व्याख्यानमालेत संघप्रमुख मोहन भागवत हे म्हणाले होते की संघ हा कधीही तीन गोष्टींवर तडजोड करू शकत नाही. संघात सर्व काही बदलू शकतं, पण या तीन गोष्टी संघाचा गाभा आहेत आणि कधीही बदलणार नाहीत. या तीन गोष्टींपैकी पहिली गोष्ट काय, तर व्यक्तिमत्व विकासातून समाजाच्या वर्तनात बदल शक्य आहे. दुसरं म्हणजे पहिल्यांदा समाज बदलावा लागेल आणि नंतर व्यवस्था आपोआप सुधारेल. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारत हे हिंदू राष्ट्र आहे. आता संघाबद्दलच बोलतोय तर एक निर्णय असा होता ज्याच्यावरची बंदी तब्बल अठ्ठावन्न वर्षांनी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये भाजप सरकारनं उठवली. बावीस जुलै दोन हजार चोवीसला सरकारनं मोठा निर्णय घेतला आणि हा मोठा निर्णय घेत केंद्र सरकारनं गेल्या अठ्ठावन्न वर्षापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना, सरकारी कर्मचाऱ्यांना आर एस एसच्या कार्यात सहभागी होण्यापासून लावलेली बंदी उठवली.
खरं तर अठ्ठावन्न वर्षापूर्वी सात नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला संसदेत गोहत्येवरून मोठा निषेध झाला होता. त्या काळात आर एस एसनं लाखो लोकांचा पाठिंबा गोळा केला. पोलिसांच्या गोळीबारात अनेक लोक हे मृत्युमुखी सुद्धा पडले होते. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी तीस नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला नागरी सेवा नियम वर्तन एकोणीसशे चौसष्ट अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना कोणत्याही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यात सहभागी होण्यास पूर्णपणे बंदी घातली होती. पंतप्रधान तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी संघाच्या कार्यात सहभागी असलेल्या कर्मचाऱ्यांना कठोर शिक्षेची तरतूद केली होती आणि त्यामध्ये सेवेतून निवृत्तीनंतर पेन्शन लाभ थांबवण्यासह बडतर्फीच्या तरतुदी सुद्धा होत्या. काँग्रेस सरकारच्या काळात आर एस एस वरची ही बंदी एकोणीसशे नव्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णव मध्ये अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या काळात सुद्धा तशीच लागू होती. पण केंद्रातील एन डी ए सरकारनं दोन हजार चोवीस मध्ये तब्बल अठ्ठावन्न वर्ष जुनी ही बंदी उठवली. नुकताच वाद पाहायचा तर आर एस एसचे सरचिटणीस दत्तात्रय होसाबळे यांनी संविधानाच्या प्रस्तावनेतून समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द हे दोनही शब्द काढून टाकण्याची बाजू मांडल्यानंतर देशात चांगलंच राजकीय वादळ उठलं होतं. सव्वीस जूनला दिल्लीतील एका कार्यक्रमादरम्यान दत्तात्रय होसाबळे म्हणाले होते की एकोणीसशे शहात्तर मध्ये आणीबाणीच्या काळात संविधानात समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द जबरदस्तीने जोडले गेले आणि आता ते काढून टाकण्याची वेळ आली आहे. या विधानावरून आर एस एस वर विरोधक आणि राहुल गांधींनी सुद्धा जोरदार हल्ला चढवला. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या मुद्द्यावर गंभीर आरोप करत म्हटलं होतं की आर एस एस आणि भाजपला संविधान नाही तर मनुस्मृती हवी आहे. त्यांनी ट्विटरवर सुद्धा टीका केली होती. ते म्हणाले होते की आर एस एसचा खरा चेहरा हा आता पुन्हा समोर आलाय. त्यांना संविधान नको आहे कारण ते समानता, धर्मनिरपेक्षता आणि न्यायाचा पुरस्कार करतं. बहुजन आणि गरिबांना त्यांचे हक्क हिरावून घेऊन त्यांना पुन्हा गुलाम बनवू इच्छित आहेत आर एस एस. तर त्यांचा खरा अजेंडा हे संविधानाचं शक्तिशाली शस्त्र हिसकावून घेणे आहे. दरम्यान राहुल गांधी यांनी इशारा दिला की आर एस एसनं हे स्वप्न पाहणं थांबवावं, आम्ही त्यांना कधीही यशस्वी होऊ देणार नाही. प्रत्येक देशभक्त भारतीय हा आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत संविधानाचं रक्षण करेल. खरं तर आधी मर्यादित असलेलं भाजप किंवा संघाचं काम हे गेल्या काही वर्षांपासून हळूहळू आता देशभर पसरताना पाहायला मिळतंय. तर विषय सुरू झालेला आर एस एसच्या बंदीवरून. कर्नाटकात आता सध्या काँग्रेसचं सरकार आहे. खरं तर तिथे पाहिलं तर दर पाच वर्षांनी सत्ता बदल होत असतो आणि त्यामुळेच जरी प्रियांक खरगेंच्या मागणीनुसार काँग्रेसने त्यांच्या मागणीनुसार बंदी घातली तरी ती तात्पुरतीच असेल. पण एकूणच या विषयावर तुम्हाला काय वाटतं? संघाबद्दल तुमचं मत काय? संघ आणि भाजपकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.